चला, जय महाराष्ट्र मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या Kailas sir maths academy YouTube चॅनलमध्ये. चला विद्यार्थी मित्रांनो, बघा इयत्ता 7वीला बघा इंग्लिशचा पेपर कसा असू शकतो या संदर्भात आता मित्रांनो बघा 100% IMP question वरती आपण काय करणार आहे का हा व्हिडिओ बघून येणार. मित्रांनो लक्षात घ्या, व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायचे. लक्षात घ्या मित्रांनो, जे मी पहिल्यांदा लक्षात घ्या, मी जे व्हिडिओमध्ये सांगतो ना, बरेच दलिद्री काय करतात का व्हिडिओ पूर्ण बघत नाही आणि नंतर काही ना काही कमेंट करतात. तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा, त्याच्यामध्ये जे सांगितले अगोदर ते सराव करा. तुम्हाला नुसतं आयतं खायची सवय लागली, जे सांगितले ना ते करा अगोदर, ठीक आहे ना. नुसतं आयतं खायची सवय लागली, त्याच्यामुळे मित्रांनो लक्षात घ्या तुम्ही जे व्हिडिओ सांगितले, ज्या व्हिडिओमध्ये जी माहिती दिली किंवा जे तुम्हाला करायला सांगितले ते तुम्ही अगोदर सोडवा, समजलं का? जे दिले ते करा अगोदर. चला बघूया मित्रांनो, इयत्ता 7वीचा आता इंग्लिशचा पेपर बघा. त्यापूर्वी मित्रांनो लक्षात घ्या, महत्वाची गोष्ट काय आपल्याकडं का आपला हा जो युट्यूब चॅनल आहे, या आपल्या युट्यूब चॅनलला बघा मित्रांनो सगळ्यांनी सबस्क्राईब करायचे, ठीक आहे ना. सगळ्यांनी सबस्क्राईब करून घ्या. बघा नेक्स्ट विजन हा युट्यूब चॅनल आहे आपला, याच्यावरती जाऊन तुम्ही सर्च करा, ठीक आहे, किंवा तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये याची लिंक देणार आहे, जाऊन सगळ्यांनी सबस्क्राईब करा, कारण पुढचे व्हिडिओ मी आता याच्यावरती टाकणार आहे, लक्षात घ्या, ठीक आहे. आपली जी फाउंडेशन बॅच आहे ती बॅच पण मित्रांनो काय करा का ती पण घ्यायला तयार राहा तुम्ही, ठीक आहे ना. काय का तीही बॅच घ्यायला तयार राहा, कारण लवकर लक्षात घ्या, त्याच्यामुळे तुमचा खूप फायदा होणार, तुमचा आता इकडं तिकडं गोंधळ होणार नाही मित्रांनो, लक्षात घ्या. आणि पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, लक्षात घ्या, काही कमेंट नका करू, लक्षात घ्या, ठीक आहे ना. काय का व्हिडिओ हा पूर्ण बघा. आणि ज्या विद्यार्थ्यांना आपली बॅच लावायची, लक्षात घ्या, पालकांना सांगा असतील तर त्यांना जवळ बोलवा, त्यांनी फक्त या नंबरवरती एक काय करायचे, मेसेज करायचे, व्हॉट्सअपला मेसेज करायचे, फोन करायचा नाहीये, ठीक आहे. फोन दिवाळी नंतर करायचा, बॅच चालू झाली, आता फक्त एक काय करायचा, व्हॉट्सअपला एक मेसेज करून ठेवायचा, मेसेज बघल, तुमचं नाव गाव इयत्ता स्टँडर्ड टाकून द्यायचं, ठीक आहे. चला व्हिडिओला आता सुरुवात करतोय आणि do not skip this video. आणि लक्षात घ्या, सगळ्यात पहिले वही सोबत घ्या, वही आणि पेन सोबत घ्या पटकन, कारण खूप महत्वाची गोष्ट तुम्हाला मी आता सांगणार आहे, ठीक आहे. चला बघा आता सगळ्यात पहिले बघा इयत्ता 7वीला बघा मित्रांनो, आता इंग्लिशला तर तुम्हाला लेटर रायटिंग बघा, काय तर लेटर रायटिंग हे विचारलं जातं, बरोबर आहे. काय लेटर रायटिंग विचारलं जातं. आता या लेटर रायटिंग मध्ये बघा मित्रांनो तुम्हाला काय येणार आहे तर बर्थडे कार्ड विश करायचे तुम्हाला. काय करायचे बघा मित्रांनो, बर्थडे कार्ड विश करायला, ठीक आहे ना. मग आता याच्यामध्ये बर्थडे कार्ड विशिंग साठी तुम्हाला विचारलं जाईल, मग आता ते कसं करणार बघा, तर इथं डिअर, ठीक आहे ना, इथं काय येणार तर डिअर येणार. मग ते नाव टाका अगोदर, जे असेल ना ते नाव टाका. समजा एखादं जो कोणी व्यक्ती असेल किंवा तुमचा भाऊ बहीण वगैरे असेल त्याचं नाव टाका, ठीक आहे ना. समजा इथं टाकलं का मोहन टाकलं किंवा रोहन टाकलं, काय प्रॉब्लेम नाही, ठीक आहे, नाव टाकून द्या. नंतर बघा कसं सुरुवात करायची बघा, first of all wish you happy and cheerful 13th birthday, ठीक आहे, 13व्या वाढदिवसानिमित्त त्याला विश करायचे. Then this is the wonderful and special day To celebrate you and heartiest thank you, lots of love and blessing on your birthday. बघा, अशा प्रकारे तुम्हाला पॅरेग्राफ तयार करायचे, त्या लेटरमध्ये लिहून घ्या. वाटलं असं स्क्रीनशॉट काढून घ्या, याचा अभ्यास करा आणि अजून 2-4 वाक्य तुमच्या मनाने तुम्ही याच्यामध्ये ऍड करा. चला लक्षात घ्या, मॅथ्सला गणिताला मी सांगितलं तुम्हाला IMP question, तर त्याच्यामध्ये अशा प्रकारातला ते लक्षात घ्या. खूप जणांचे मेसेज आले, कमेंट आल्या, फोन आले का सर जसा फॉर्मॅट सांगितला आम्ही सराव केला तशा प्रकार झाले, तर तुम्हाला सराव करायला काय प्रॉब्लेम होते बाकीच्यांना? सराव करा. जर तुम्हाला सांगितलं ना हा फॉर्मॅट आहे तर तोच फॉर्मॅट असणार आहे. ठीक आहे, चला पुढे बघूया आता. पुढे बघा ट्रान्सलेशन. काय ट्रान्सलेशन? ट्रान्सलेशन खूप महत्वाची गोष्ट आहे आणि परीक्षेला 100% विचारले जाणार असतं. बघा काय दिलं आता बघा, क्वॅरल. क्वॅरल म्हणजे काय? भांडण. काय क्वॅरल म्हणजे काय? भांडण. इम्पॉर्टंट, इम्पॉर्टंट म्हणजे काय? महत्वपूर्ण, एकदम अतिशय महत्वाचे. ठीक आहे ना, महत्वाचं टाकलं किंवा महत्वाचे महत्व टाकलं तरी चालतं. पुढे बघा रिलेटिव्ह म्हणजे काय? नातेवाईक. रिलेटिव्ह म्हणजे काय असतात? नातेवाईक. त्याच्यानंतर पुढे बघा मित्रांनो मार्केट. मार्केट म्हणजे काय? बाजार. काय मार्केट म्हणजे काय? बाजार. त्याच्यानंतर बघा welcome everyone with a smile. काय welcome everyone with a smile म्हणजे काय असतं याचा अर्थ का आनंदात किंवा हास्यात, ठीक आहे, सर्वांचे स्वागत केले पाहिजे. घरी जर एखादा आपला आला तर आपण हसून एकदम स्वागत केलं पाहिजे का रागात स्वागत केलं पाहिजे? काय हसून स्वागत केलं पाहिजे. पुढे बघा help elder member in their the work. काय help elder member in the work म्हणजे काय करायचंय? मोठ्या व्यक्तींना त्यांना कामात मदत करा, मदत करणे किंवा त्यांना हातभार लावावा. बरोबर आहे काय? मोठ्या व्यक्तीला जसे घरी आई वडील वगैरे आजी बाबा असतात तर त्यांना कामामध्ये तुम्ही मदत करा, हेल्प करा, याचा अर्थ असा होतो. पुढे बघा wake up in the early morning म्हणजे काय तुम्हाला का सकाळी लवकर उठावे. काय सकाळी तुम्ही लिहा, हा सकाळी लवकर बघा उठावे. ठीक आहे ना, लवकरच झोपेतून उठायचं, हा याचा अर्थ असा होतो. ठीक आहे, स्क्रीनशॉट काढून घ्या किंवा लिहून घ्या आणि पाठांतर करा, काही अडचण नाही. ठीक आहे, अजून तुमच्या मनाने वाक्य टाकून घ्या, काही प्रॉब्लेम नाही. चला पुढे बघूया आता मित्रांनो. ठीक आहे, ठीक आहे ना, बघा पुढे दिलं बघा हेस्ट मेक वेस्ट. काय हेस्ट मेक वेस्ट म्हणजे काय? अतिघाई करणे हे चुकीचं आहे किंवा अतिघाई संकटात नाही. ठीक आहे ना, जास्त घाई करायची का नाहीये. ठीक आहे, याचा अर्थ असा होतो. पुढे बघा the friend in the need is the friend indeed. बघा काय का जर जो मित्र अडचणीत धावून येणारा तोच मित्र खरा मित्र असतो. बरोबर आहे का? जो अडचणीमध्ये धावून येतो किंवा अडचणीमध्ये जर आपल्याला प्रॉब्लेम झाला ना, आपल्याला एखाद्याकडे हेल्प मागितली आणि आपल्याला जर त्यांनी हेल्प केली तोच खरा आपला मित्र असतो. तर अडचणीत धावून येणारा तोच खरा मित्र असतो, याचा अर्थ असा होतो. लिहून घ्या. पुढे बघा रे, True or false. काय? True or false. तुम्हाला एखादा उतारा किंवा कविता दिली जाईल, त्याच्यामध्ये जर तुम्हाला ट्रू ऑर फॉल्स विचारलं तर दोघांचे आन्सर ट्रू करून टाका. काय करा? दोघांचे आन्सर डायरेक्टली ट्रू करून टाका. बघा नंतर बघा म्हणजे काय, एक तरी तुम्हाला बरोबर येईल. पुढे बघा सिमिलर वर्ड. काय सिमिलर वर्ड तुम्हाला आता शोधायचे. बघा ट्रॅव्हलर्स, काय ट्रॅव्हलरचा सिमिलर वर्ड असणार बघा जर्निलस. बघा काय जर्नीस, ठीक आहे ना, समजते. पुढे बघा फेलो म्हणजे काय? कॉलेज. फेलो म्हणजे काय? कॉलेज, हे त्याचा योग्य अर्थ असणार आहे. बघा समजून घ्या फक्त, ठीक आहे ना. हे ट्रॅव्हलर्स वगैरे जर्नीस अँड काय फॉलोज मीन्स कॉलेजेस, ठीक आहे, लिहून घ्या. चला पटापट. पुढे बघा pick out the noun, noun pick करायचे तुम्हाला, ठीक आहे ना. One of the travellers was good. बघा काय one of the traveller was a good दिलंय, याच्यातलं तुम्हाला नाउन पिक करायचं आणि याचं उत्तर आहे ट्रॅव्हलर्स. काय उत्तर याचं? ट्रॅव्हलर्स उत्तर असणार आहे. पुढे बघा पोएम दिले, the sun is the poem दिली असेल तुम्हाला, ठीक आहे ना. पोएमचे पोएट कोणते, कोणी लिहिले, काय लिहिले, काय त्याच्यामध्ये दिले, हे सगळं तुम्हाला डिस्क्राईब करावं लागतं. आता बघा फिलिंग the blanks याच्यामध्ये the sun is the golden, बरोबर आहे, and there is a just one that is the moon. बघा हे त्याचा आन्सर आहे, sun is the golden and there is a one moon. काय वन मून. नंतर बघा रायमिंग स्कीम किंवा रायमिंग वर्ड याला म्हणतात. रायमिंग स्कीमला लक्षात घ्या, परीक्षेला विचारत मी ज्या क्वेश्चन पेपर सोडून घेतले त्याच्यामध्ये प्रत्येकाला सांगितलं की हे तुम्हाला प्रश्न विचारलेच जातात. मग काय आहे बघा टीयर्स, बघा tears, fierce, divide, wide, sun, moon, अशा प्रकारे तुम्हाला एक किंवा दोन जोड्या लिहायच्या, तुम्हाला तुमचं उत्तर तयार असणार. ठीक आहे, चला नेक्स्ट बघा मॅच the pair. बघा मॅच the pair करण्यासाठी तुम्हाला काय मॅच the pair करण्यासाठी बघा सायनॉन्स वर्ड म्हणजे काय समानार्थी शब्दाच्या तुम्हाला जोड्या जोडायच्या आहेत. बघा जसं की बघा लाईफलेस, लाईफलेस म्हणजे काय लाईफ संपून गेलेला, मग संपून गेलेला काय असतं डेट असतो म्हणजे, ठीक आहे ना, मेलेला. नंतर इंजरीज, काय इंजरीज म्हणजे काय वाउंड्स. बघा हे त्याचं योग्य उत्तर असणार. ठीक आहे, चला नेक्स्ट बघा प्रॉपर नाउन तुम्हाला लिहायचं. तर काय करायचे प्रॉपर नाव, पॅसेज मध्ये आलेलं प्रॉपर नाउन किंवा कवितेत आलेलं प्रॉपर नाव असणारे न्यूटन्स, म्हणजे एखादं एकदम प्रॉपर नाउन आहे, ठीक आहे ना, प्रॉपर नाव जसं की एखाद्या मुलाचं, ठिकाणाचं, गावाचं एकदम परफेक्ट नाव असणार त्याला काय म्हणतो त्याला आपण तर नाउन्स म्हणतो, परफेक्ट नाउन. पुढे बघा पिक्चर, बघा पिक्चर दिला असेल त्याच्यामध्ये नाउन तुम्हाला काय करायचंय, ज्या पिक्चर बद्दल एखाद्या फोटो बद्दल तुम्हाला सांगितलं असेल, आता समजा एखादा फोटो आहे, आपण चित्र बघतो कुठेतरी, वाव ब्युटिफुल म्हणतो, खूप सुंदर आहे म्हणतो का नाही, किंवा बॅड म्हणतो, म्हणजे काय तर तुम्हाला याचं उत्तर असणार ब्युटिफुल. काय असणार ब्युटिफुल. फक्त तुम्हाला लक्षात ठेवायचंय का त्याचं नाउन प्रॉपर लिहिताना त्या पिक्चरला त्या फोटोला काय म्हटलं तर ब्युटिफुल. पुढे बघा ऑपोजिट वर्ड, काय ऑपोजिट वर्डच्या तुम्हाला काय करायचं तुम्हाला लक्षात घ्या, तर ज्या ऑपोजिट वर्ड लिहायचे तुम्हाला, ठीक आहे ना, किंवा जोड्या जोडायच्या असतील. बघा ऑपोजिट वर्डचं काय समजा डेचा काय येणार नाईट, दिवस रात्र, लेट म्हणजे काय उशिरा, उशिराच्या विरुद्ध, विरुद्ध काय विरुद्ध, हा सायनम्स नाही म्हणजे समानार्थी नाही, विरुद्ध म्हणजे लेटच्या काय येणार तर अर्ली, बरोबर आहे. लेटच्या काय, उशिराच्या काय, लवकर. पुढे बघा WH question. WH क्वेश्चनचा पॅटर्न कसा असतो, ज्या क्वेश्चन मध्ये तुम्हाला एखादा क्वेश्चन तयार करत असतो आणि तो WH ने चालू होतो बघा, त्याला म्हणतात WH question. मग तो असतो हु असतो, व्हेन असेल, वेअर असेल, ठीक आहे ना, who is this boy, who is this man, काय असेल ते, ठीक आहे ना. बघा अशा प्रकारे त्याला म्हणतात WH question, लिहून घ्या. नंतर ऍक्शन वर्ड, काय ऍक्शन वर्ड, जर तुम्हाला विचारलं का ऍक्शन वर्ड कुठला एखादा आला असेल तर जो एखाद्याने ऍक्शन करून दाखवले, लर्निंग, अभ्यास करणे, शिकणे, study, प्लेइंग वगैरे, हे त्याचा आन्सर असणार आहे, ठीक आहे, लर्न. चला पुढे बघूया डायलॉग रायटिंग. आता काय तुम्हाला डायरेक्ट डायलॉग रायटिंग विचारलं जाऊ शकतं. जर तुम्हाला दोन मित्र मैत्रिणी असेल, तुम्ही तुमच्यामध्ये बघा समजा स्टार्टिंगला दिले बघा हॅलो, काय म्हटले हॅलो, ठीक आहे, हाय फ्रेंड्स किंवा how are you. नंतर बघा काय म्हणणार, how is your study going, तुझा अभ्यास कसा चालू आहे आता एक्झाम आलाय म्हणून, ठीक आहे ना, it is good, what about you, ठीक आहे ना. अशा प्रकारे तुम्हाला फक्त काय करायचं, खाली तयार करायचं, ठीक आहे, स्टडीज गोइंग वेल, ठीक आहे ना, I can't understand mathematics, ठीक आहे ना. जसं आता शोधताय ना IMP प्रश्न वगैरे, इंग्रजी वाचता येत नाही, ठीक आहे ना, गणित सोडवता येत नाही, गणितामध्ये खूप साऱ्या अडचणी येते, का त्याच्यानंतर पाढेपाठ होत नाही, गणित समजत नाहीये, बरोबर का नाही, मग ते तुम्ही त्याच्या लिहायचं ना. अशा प्रकारे एक पॅराग्राफ तयार करायचा. आणि मित्रांनो खरं सांगतोय, फाउंडेशन बॅचला तुम्ही जॉईन व्हा, लवकरच मी स्टार्ट करणार आहे. काही दलिद्री काही कमेंट करते आणि काहींना वाटतं का काही सांगतोय, पण लक्षात घ्या तुम्हाला भविष्यासाठी तुमच्या पालकांना विचारा, आपला आई वडील किती काबाड कष्ट करताय, त्याच्या कष्टाची मेहनत जर आपल्याला करता येत नसेल तर आपल्यासारखे जिवंत राहून का उपयोग नाही, ठीक आहे ना. म्हणून आता अभ्यास करणं गरजेचं आहे, म्हणून लक्षात घ्या आपल्या बॅचचा फायदा घ्या, बेसिक पूर्ण शिकवलं जाईल, ठीक आहे. चला पुढे बघूया आता मित्रांनो काय रे बघा, तर उतारा वाचन बघा, काय उतारा वाचन म्हणजे पॅसेज दिला असेल तो पॅसेज तुम्हाला वाचायचा असतो, ठीक आहे ना. म्हणजे काय एखादा समजा पॅसेज दिला असेल, जसं मराठीला आपण त्या दिवशी बघितलं फलक वाचन दिलं असेल किंवा जाहिरात दिला असेल, ऍडव्हर्टाइजमेंट दिली असेल, ठीक आहे ना, तर त्या ऍडव्हर्टाइजमेंट तुम्हाला काय करायचे, माहिती लिहायची, ते फक्त वाचायचे. आता समजा उतारा दिला असेल बघा, नियम दिला असेल तर तुम्ही त्यांचं नाव लिहा, कोणाबद्दल माहिती दिली असेल ते डॉक्टर नार्वेकर असेल, त्याचा बर्थडे बघा 19 जुलै दिला असेल, त्याचे सगळं वाचा, ठीक आहे ना. युनिव्हर्सिटी कुठं, बनारसला त्यांनी अभ्यास केला, अवॉर्ड कुठला मिळाला, पद्मभूषण भेटला, डेथ कधी झाली 20 मे 2025 ला, ठीक आहे ना, हे तुम्ही लिहा, ठीक आहे ना. हा सगळा उतारा दिला असतो, त्या उतारामध्ये सगळी याची माहिती तुम्हाला भेटते मित्रांनो, लक्षात घ्या, एकदम 100% सांगतो, ठीक आहे. बाकी काही नाही बघा मित्रांनो, आता जे 7 स्टँडर्डचे 7वीचे आपण IMP question बघितले ते लक्षात घ्या, सगळ्यांनी पाठांतर करा किंवा याचा सराव करून घ्या आणि खूप टक्के पॉसिबिलिटी आहे का हे तुम्हाला येतील, ठीक आहे ना. 99-100% पॉसिबिलिटी आहे का अशा प्रकारचाच पॅटर्न असणार. प्रॅक्टिस करून घ्या, चांगल्यापैकी मार्क मिळतील. चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि जे आपण सगळ्या जुन्या क्वेश्चन पेपर चाळून जे आपण शिकवले ते त्याच्यातूनच या नोट्स काढलेले आहेत, ठीक आहे ना. तर ह्या तुम्हाला नक्की काम येतील मित्रांनो. आणि Kailas sir maths academy आणि आपल्या नेक्स्ट विजन या दोन्ही युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फाउंडेशन बॅच घ्यायची असेल तर फक्त आणि फक्त मला मेसेज करा, कॉल करू नका, समजतंय ना. चला चांगला अभ्यास करा आणि लक्षात घ्या, अजून जर याच्यापैकी IMP question काही जर भेटलं तर नक्की तो व्हिडिओ घेऊन आलो जेणेकरून तुम्हाला त्याचा खूप सारा फायदा होईल. ठीक आहे, चला भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना जय महाराष्ट्र आणि काळजी घ्या आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ओके, चलो.